तुमच्या जीवनात वारंवार अडथळे येतात का? मेहनत करूनही यश दुरावते का? शनिदोष, नकारात्मक ऊर्जा आणि वाईट प्रसंगापासून सुटका हवी आहे का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक असा उपाय ज्याचा उल्लेख आपले शास्त्र, पुराण आणि ज्योतिषशास्त्र सगळीकडे आहे. व्हिडिओमध्ये अगदी सहज करता येतील असे उपाय सांगितले आहेत आणि शेवटी एक प्रभावी आणि विशेष उपाय सांगणार आहे जो फार कमी लोकांना माहीत आहे, पण तो ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शनिग्रह आपल्या जीवनातील कर्म, शिस्त आणि न्याय यांचा कारक आहे. पण जेव्हा शनी प्रतिकूल होतो तेव्हा विलंब, अडथळे, आर्थिक नुकसान आणि मानसिक ताण वाढतो. ज्योतिषशास्त्रानुसार शमीचेझाड शनिदेवाचे आवडते असल्याने त्याच्या पूजेमुळे शनिदोष शांत होतो आणि जीवनातील अडचणी कमी होतात. पुराणांनुसार भगवान श्रीराम यांनी लंकेवर हल्ला करण्यापूर्वी या विशिष्ट वनस्पतीची पूजा केली होती. एवढेच नाही तर पांडवांनी वनवासात असताना त्यांची अस्त्र शस्त्र या झाडावर लपवून ठेवली होती. म्हणूनच ही वनस्पती सर्वात शक्तिशाली मानली जाते. त्यामुळे शमीला विजय, संरक्षण आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. शमीचेझाड हे भगवान शनी, भगवान शिव आणि देवी लक्ष्मी यांना अतिशय प्रिय आहे. घरात शमीचे रोप लावणे अत्यंत शुभ आहे, परंतु विजयादशमीला ते लावणे अधिक चांगले. त्याचबरोबर शनिवारी सुद्धा हे विशेष रोप लावले तर ते चांगलेच आहे. घराच्या दक्षिण किंवा पश्चिम बाजूस लावलेले शमीचेझाड नकारात्मक ऊर्जा थांबवते आणि वास्तुदोष कमी करते. ही शुभ वनस्पती एका भांड्यात किंवा मुख्य दरवाजाजवळील जमिनीवर लावणे चांगले मानले जाते. जर तुमच्या घरात ही वनस्पती असेल तर ती कधीही सुकू नये म्हणून प्रयत्न करावेत. दर शनिवारी शमीची पूजा केल्यास शनीची कृपा मिळते. शनिवारी सकाळी किंवा सूर्यास्ताच्या वेळी पूजा करावी. काळे तीळ आणि निळी फुलं अर्पण करावी. शमीच्या रोपाखाली प्रत्येक शनिवारी तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर ओम श शनिश्चराय नमः हा मंत्र जप करावा. शमीच्या झाडाखाली बसून मंत्र जप केल्यास त्याचा परिणाम दुप्पट होतो. त्याचबरोबर कोळसा, काळे तीळ, लोखंड याचे दान शनिवारी केल्यास शनिदोष कमी होतो. असे म्हटले जाते की दररोज आंघोळ केल्यानंतर शमीच्या झाडाला पाणी अर्पण करावे. कोणत्याही चांगल्या कामासाठी घर सोडण्यापूर्वी ही वनस्पती पाहिल्यानंतरच निघून जावे. या वनस्पतीची पूजा केल्यास प्रत्येक समस्या दूर होते आणि धनसंपत्ती वाढते. शनीमुळे आरोग्याची किंवा अपघाताची समस्या असल्यास शमीचे लाकूड काळ्या धाग्यात गुंडाळून ते घालावे. पद्मपुराणात आणि स्कंदपुराणात शमीला पवित्र वृक्ष मानले आहे. याच्या सावलीत बसणे, पूजन करणे आणि त्याला स्पर्श करणे पुण्य देणारे मानले जाते.
शमीचे धार्मिक महत्त्व जेवढे मोठे आहे तेवढेच नैसर्गिक आणि आरोग्यदायी महत्त्वसुद्धा आहे. शमी हे कठीण हवामानात टिकणारे झाड आहे. याची पाने, साल आणि शेंगा आयुर्वेदिक उपचारांत वापरली जातात. शमीच्या पानांचा उपयोग डोळ्यांची जळजळ कमी करण्यासाठी आणि त्वचेच्या समस्या दूर करण्यासाठी होतो. सालीचा उपयोग संधिवात आणि विंचूच्या दंशावर उपचार करण्यासाठी होतो, तर शेंगा पौष्टिक अन्न म्हणून वापरल्या जातात. शमीचे लाकूड मजबूत आणि टिकाऊ असते. शमीच्या झाडाखाली यश मिळवण्यासाठी आणि संपत्तीत वाढ होण्यासाठी एक विशेष उपाय केला जातो. शमीच्या झाडाखाली शनिवारी काळ्या घोड्याच्या नालापासून बनवलेली अंगठी ठेवून नंतर ती घालावी. यश व संपत्ती वाढते. तेलाचा दिवा लावून शनिस्त्रोत किंवा हनुमान चालिसा वाचावी. या झाडाने अनेक अडथळे नक्कीच दूर होतात. आणि हो मंडळी, शमीचं झाड लावण्याचा विचार करताना चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका बरं. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहा आणि छान कर्म करत राहा. धन्यवाद.